पुस्तक आहे आठवी, इतिहास व नागरिकशास्त्र या दोन्ही विषयाचा अभ्यास आपल्याला या पुस्तकामध्ये करायचा आहे.
आठवी. नागरिकशास्त्र.
आता या ठिकाणी हे जे पहिलं पेज आहे याच्यावर जे चित्र आहेत या पेजला काय म्हणतात तर मुखपृष्ठ म्हणतात. काय म्हणतात?
मुखपृष्ठ.
आणि मागच्या पेजला मलपृष्ठ. काय म्हणतात?
मलपृष्ठ.
तर आपल्याला आता या मुखपृष्ठावर काय काय चित्र दिलेत आणि कशा कशाचे आहेत हे आपल्याला माहिती घ्यायची आहे. आता जर आपण पाहिलं तर इतिहास व नागरिकशास्त्र याची माहिती आहे. पहिलं चित्र कशाचं आहे?
लाल किल्ला.
बघा, ह्या लाल किल्ल्याची माहिती आपल्याला सहावीच्या वर्गामध्ये खडक आणि खडकाचे प्रकार यामध्ये झाली आहे, कारण लाल खडकापासून हा किल्ला बनलेला आहे, हा दिल्लीमध्ये आहे. त्याच्यानंतर जे चित्र आहे ते हुतात्मा चौक, मुंबई. कशाचं चित्र आहे?
हुतात्मा चौक, मुंबई.
मुंबई याचं आहे. त्याच्यानंतरचं खालचं चित्र आहे हे एक जेल आहे. आपल्याला इमारत आहे ओळखू येत नाही पण जेल आहे आणि ही जेल अंदमानची आहे. त्या जेलचं नाव आहे सेल्युलर जेल. काय नाव आहे?
Cellular jail.
आणि याच ठिकाणी सावरकरांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली. त्याच्यानंतरचं चित्र आहे जालियनवाला बाग हत्याकांडाचं हुतात्माचं एक काय आहे तिथं स्मारक बांधलेलं आहे. हे अमृतसर पंजाब या ठिकाणी आहे. याच्यानंतर खाली काय दिसते सांगा बरं?
Bapu Kuti.
बापू कोणाला म्हणतात?
Mahatma Gandhi.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना काय म्हणतात? बापू म्हणतात. आणि ही बापू कुटी सेवाग्राम वर्धा या ठिकाणी आहे. त्याच्यानंतरचं चित्र आहे एक क्लॉक आहे, घड्याळ आहे. तर हे आहे राजाबाई क्लॉक टावर. काय आहे?
Rajabai clock tower.
हे इंडियामधील सगळ्यात मोठं क्लॉक आहे. हे झालं आपलं मुखपृष्ठाविषयी. तर आपल्याला पाठीमागचं माहिती घ्यायची आहे मलपृष्ठ. बघा, जास्तीत जास्त मुखपृष्ठावर इतिहासाची माहिती आहे आणि मलपृष्ठावर नागरिक शास्त्राची माहिती आहे. आता जर पहिलं जर तुम्ही चित्र पाहाल तर हे कशाचं आहे?
Rashtrapati Bhavan.
मग राष्ट्रपती भवन. राष्ट्रपती कुठं राहत असतील? केंद्राच्या ठिकाणी दिल्ली या ठिकाणी हे राष्ट्रपती भवन आहे. त्याच्यानंतरचं हे आहे संविधान सदन, सदन इमारत. आणि त्याच्यानंतर हे आहे court, supreme court. Supreme court कुठं असेल? कुठं आहे सुप्रीम कोर्ट? दिल्ली या ठिकाणी. जर आपला आपल्याला अपील करायचं असेल तर आपण जिल्हा न्यायालयामधून काय करतो, त्याच्या वरिष्ठ न्यायालयामध्ये, त्याच्यानंतर हायकोर्टामध्ये आणि शेवटी सुप्रीम कोर्टामध्ये. हे सुप्रीम कोर्ट कुठं आहे? दिल्लीमध्ये. त्याच्यानंतर आहे विधान भवन, विधानसभा, विधान भवन हे मुंबई या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं तुम्ही हे पूर्ण पेज मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ दोन्ही उघडलं तर आपल्याला एक इमारत दिसते. बघा, इथं पासून इथं पर्यंत दिसते. तर ही इमारत कशाची असेल?
Lal
बघा, ही लाल किल्ला, हा याच लाल किल्ल्याची हे पूर्ण इमारत मुखपृष्ठ आणि मलपृष्ठावर दाखवलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला मुखपृष्ठ आणि मलपृष्ठाची माहिती समजली असेल. समजली का?
हो.